कसं काय चाललंय? आणि अशा प्रकारे आमचे बाप्पा मखरामध्ये विराजमान झालेले आहेत. बाप्पाच्या आवडीचे modak बनवून आम्ही सगळ्यांनी बाप्पासोबत छान फोटो काढले. हा पण आता ओढ लागली होती ती माहेरच्या बाप्पाची. बाप्पाला अगदी मनोभावे प्रार्थना करून सगळ्यांसाठी आशीर्वाद मागून घेतला. हे गणराया, माझ्या परिवाराला सुख समृद्धी आणि आरोग्य दे. बाप्पाचं मनोभावे दर्शन घेतल्यानंतर वेळ झाली होती आरतीची. आरती म्हणत असताना उच्चार अगदी क्लिअर व्हावेत म्हणून माझ्या भावाने अशी आरतीची पुस्तकं छापून आणली होती. आपल्याला जर व्यवस्थित आरती येत नसेल तर बघून आरती म्हणण्यामध्ये कसली आली लाज.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
घरी इतर वेळी बनवलेला शिरा आणि बाप्पासाठी बनवलेला प्रसादाचा शिरा यात खूप फरक असतो. अरे मी आणि अण्णाने जाऊन किचनमध्ये सगळा प्रसाद फस्त करून टाकला. की सगळे पंचपक्वान्न बघूनच पोट भरलं. पण आपल्या आवडीच्या माणसांबरोबर एकत्र जेवण्याची मजा काही वेगळीच असते. एवढ्या भरलेल्या ताटामध्ये सगळ्यात आवडीचा काय असतो तर modak. हम्म.
आणि इथे तयारी सुरू झाली आहे उद्याच्या जेवणाची. वाल सोलायचा कार्यक्रम चालू आहे. आत्ताच वाल सोलून घेतात म्हणजे सकाळी घाई नको, सकाळची तयारी. येस.
कभी लड़े लड़े से थे, कभी अड़े अड़े से थे, कभी भिड़े भिड़े से थे, बस यूं ही जुड़ गए. थोड़े थोड़े से मीठे हैं, थोड़े थोड़े से खट्टे हैं, अब एक ही थाली के चट्टे बट्टे हैं. अब एक ही थाली के चट्टे बट्टे हैं, अब एक ही थाली के चट्टे बट्टे हैं, अब एक ही थाली के चट्टे बट्टे हैं, अब एक ही थाली के चट्टे बट्टे हैं.
कॉफी मेकर आले. कॉफी मेकर आहेत आमचे चष्मा. अरे यार, पण कॉफी एक नंबर होती.
घाम बघा, इथे बघा.
त्या घामानेच टेस्ट आली कॉफीला.
ये हमारे कॉफी मेकर मंदार और
अरे तिथे
एक तास झाली कॉफी सगळी वाट लावली.
अरे ये हो कन्हैया की जय शंकर बाबा की. रात रात बैठकर मैंने पढ़ाई की, फिर भी तुमने मुझे फेल कर दिया. अभी मैं नहीं बोलूंगा. ये तो ओम प्रकाश थे.
तारीख के ऊपर तारीख, बलवंत राय की कुत्ते.
ए my favourite Sunny Deol. Balwant Rai बोले तो सनी देओल. इकडे डाएटची कॉफी काय ते what ever drink बनत आहे. हा फ्रेश आणि त्याच्यासोबत बघा एकदम कडक डाएट. वा वा वा.
त्याला होता उतारा.
ओ हो हो, उतारा.
वजन वाढवायचं.
व्हेरी गुड, चांगलं आहे, हे चांगलं आहे. हे प्यायचं, हे खायचं, प्यायचं, हे खायचं, हे प्यायचं, हे खायचं.
कॅमेरा ऑन आहे एवढा वेळापासून.
नाही.
बंद कर.
Cheers cheers.
थोड़े थोड़े से खट्टे.
चलो, let's start.
अब एक ही थाली के चट्टे बट्टे हैं. अब एक ही थाली के चट्टे बट्टे हैं. अब एक ही थाली के चट्टे बट्टे हैं. अब एक ही थाली.
प्यास दिल की बुझा जाए, नीले नीले अंबर पर चांद जब आए.
निकली सवारी सवारी राम जी के पिया है प्यार.
बाहर हुई सुबह को जब हम नींद से जागे, आँख खुली तो चार हुई. रात कली एक ख्वाब में आई और गले का हार हुई.
आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके, मेरे दिल में यूं ही रहना.
हाय मेरे दिल में यूं ही रहना तुम प्यार प्यार बनके.
लग्नाचा काय विचार म्हणते माझी आई, लग्नाचा काय विचार म्हणते माझी आई. अग भरपूर आहेत पोरी मला लग्नाची नाही आहे घाई. अग भरपूर आहेत पोरी मला लग्नाची नाही आहे घाई.
बाई पागल झालाय का? बाई काय प्रकार? बाई पागल झालाय का? बाई काय प्रकार? बाई पागल झालाय का? बाई काय प्रकार? बाई पागल झालाय का? बाई काय प्रकार?
असा गेला आजचा दिवस, थोडा धावपळीचा पण मजेचा. पहिल्या दिवशी जागरणाला खूप मजा आली, पण दुसऱ्या दिवशी तर अजून धमाल येणार आहे. ते बघण्यासाठी पुढील व्हिडिओ नक्की बघा. तोपर्यंत बाय बाय.